हां नमस्कार. आपण स्टॅच्यू ऑफ युनिटी इथून या ठिकाणी पावागड इथे आलेलो आहे. इथे सुरुवातीला महादेवाच्या मंदिरात दर्शन होत असतं आणि ही धर्मशाळा आहे. या धर्मशाळेला एकशे चार वर्ष पूर्ण झालेले आहे. म्हणजेच राहण्यासाठी उत्तम अशी व्यवस्था आहे. ओपन टेरेससुद्धा आहे. बघा, आज माकडसुद्धा आलेलं आहे. जवळच पावागडच्या पायथ्याशी असणार आहे महाकालीचं मंदिर समोर आपल्याला दिसत आहे. तिथे कामही चालू आहे, रोपवे पण आहे. पावागड, तालुका हलोल, जिल्हा पंचमहल. याला या ठिकाणी चार हॉल आहेत. याची उत्तम व्यवस्था आहे. लाईट गेली तर वरती जनरेटरसुद्धा आहे. आणि आपण या ठिकाणी पावागडमध्ये किल्ल्याच्या आतमध्ये आहोत. तटबंदी या ठिकाणी.